शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडे आता पाऊस सरकण्याचा अंदाज आपण काही मॉडेलच्या आधारे दिलेला आहे. सध्या उपग्रही छायाचित्रामध्ये असलेल्या एका डिप्रेशनमुळे अरबी समुद्रातून खेचले जाणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातही नव्याने वातावरण तयार होत असल्यामुळे याचाही परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होईल असा अंदाज आहे. गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी रात्री मेघगर्जनेसह पाऊस होताना आपण बघतो. आज दुसरा दिवस आहे. काल देखील मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात मेघगर्जनेसह रात्री पाऊस झाला होता आणि आजही आपण झालेला बघतो आहोत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जे कमी दाबाचं किंवा डिप्रेशनचं क्षेत्र आहे ते थोडं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशकडून राजस्थानकडे सरकतंय. स्कायमेटच्या अंदाजानुसार अठरा तारखेला आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज तयार झाला आहे. एकोणीस तारखेलाही याच भागात पावसाचा अंदाज आहे, मात्र कोकणात पाऊस वाढू शकतो. वीस तारखेलाही कोकणात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पाऊस असेल, मराठवाड्यातील पाऊस थोडा कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण एकवीसला असण्याची शक्यता आहे. बावीस तारखेलाही पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रात मराठवाड्यात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. तेवीसलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. आणि तसं पाहिलं तर जुलै महिन्याचा हा पॅटर्न असतो पावसाचा. चोवीस तारखेला आपण बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने कमी दाब तयार होताना बघतो. आता याचा महाराष्ट्रावर परिणाम होणं अपेक्षित आहे, कारण हा जुलैच्या शेवटी येणारा कमी दाब आहे आणि वातावरण बदलाचा हा कालावधी आहे. परंतु महाराष्ट्रात चोवीसलाही कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. पंचवीस तारखेचं वैशिष्ट्य आपण जर बघितलं तर स्कायमेटनुसार संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होईल. पूर्व विदर्भ आणि कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वाढेल. सध्याच्या अंदाजानुसार तरी येणारा कमी दाब हा ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश असा जाण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रात वातावरण बदलेल. सव्वीस तारखेला स्थानिक वातावरणाचा पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकणात मात्र जोरदार सरी असणार आहे. सत्तावीस तारखेपर्यंत आपण या मॉडेलचा अंदाज बघणार आहोत.
बंगालच्या उपसागरात अतिशय घडामोडी घडत आहेत, एकापाठी एक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे भविष्यातलं पावसाळी वातावरण हे बंगालच्या उपसागरातून तयार होईल असा आजचा अंदाज आहे. परंतु येणारा कमी दाब देखील महाराष्ट्रावर परिणाम करेल अशी एक आपल्याला अपेक्षा आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर अठरा तारखेचा अंदाज बघितला तर मराठवाड्यामध्ये आज स्थानिक वातावरणाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. विदर्भातही स्थानिक वातावरण आहे. दक्षिण कोकणात पाऊस असण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने मराठवाड्याच्या बऱ्याच भागात आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. वीस तारखेला कोकणात पाऊस वाढेल. एकवीसलाही कोकणातच पावसाचा प्रभाव आहे. बावीसला मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. तेवीसला एका कमी दाबाचा पूर्व विदर्भाच्या दरम्यान परिणाम होईल. कोकणात मात्र जोरदार सरींची शक्यता कायम आहे. चोवीस तारखेपासून महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण वाढेल असा जी एफ एस मॉडेलचा देखील अंदाज आहे. कोकणात जोरदार मान्सून सरी असणार आहे. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात जी एफ एस मॉडेलने सर्वदूर पावसाचा अंदाज दिला आहे. मात्र कोकण आणि पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. सव्वीस तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने कमी दाब सरकण्याची शक्यता असून कोकण आणि विदर्भात, मराठवाड्यात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आज देखील या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या अनेक भागात पडेल असा प्राथमिक अंदाज जी एफ एस मॉडेलने दिलेला आहे. आपण जेव्हा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे लातूर, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आज पाऊस वाढण्याची शक्यता आहे. एकोणीसला या भागात थोडाफार वातावरण राहण्याची शक्यता आहे. वीसला कोक दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. एकवीस तारखेपासून वातावरणीय बदल दाखवण्यात आला आहे. पूर्व विदर्भ, कोकण पावसाळी वातावरण वाढेल. पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला संपूर्ण विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र E C M W F model दाखवलं आहे. तेवीस तारखेला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे.
चोवीस तारखेलाही पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण किंवा संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव वाढेल. पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण आणि पूर्व विदर्भात याचा प्रभाव अधिक असेल. कमी दाबाचा प्रभाव हा विदर्भाच्या बऱ्याच भागात पडण्याची शक्यता असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भात असू शकतो. कोकणातही पावसाचं प्रमाण राहील. मध्य प्रदेशवरून हा कमी दाब जर गेला तर कोकणात पाऊस वाढेल, उत्तर महाराष्ट्रात पाऊस सत्तावीस तारखेला वाढेल, हा अंदाज कायम आहे. सत्तावीस तारखेपर्यंत अंदाज बघितला तर संपूर्ण कोकण, संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. थोडा नाशिक पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, जळगाव, बुलढाणा या भागात थोडं पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र आपण जेव्हा हा अंदाज एक ऑगस्टपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा मात्र महाराष्ट्रात पावसाची तूट राहणार नाही अशा प्रकारचा अंदाज तयार होतोय. मात्र थोडं नाशिक पूर्व भागात आणि अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर दक्षिणला पावसाची घट नोंदली जाण्याची शक्यता आहे. हा पर्जन्य छायेतला प्रदेश आहे. आज खास करून नांदेडच्या बहुतांश भागात, पूर्व लातूर, सोलापूरच्या काही भागात, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढणं अपेक्षित आहे. विदर्भाच्याही काही भागात पावसाचा प्रभाव राहील. तुलनेत उद्या पावसाचं प्रमाण थोडं कमी आहे. गोंदिया, गडचिरोलीमध्ये पावसाचं प्रमाण आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण असणार आहे. वातावरणीय बदल एकवीस तारखेला अपेक्षित आहे. त्यामुळे कोकणासहित लगतच्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही पाऊस वाढेल. सोलापूर, धाराशिव, लातूर, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या बऱ्याच भागात, जळगावच्या बऱ्याच भागात पाऊस वाढेल. अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यातही पाऊस असण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला. एकवीस तारखेला उशिरा सोलापूर, लातूर, नांदेडमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातही जोरदार पाऊस असेल. बावीस तारखेला पूर्व विदर्भाच्या बहुतांश विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये आणि बीड, अहिल्यानगरचा दक्षिणी भाग, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे.
परभणी, नांदेड आणि लातूरमध्येही पावसाचं प्रमाण उशिरा असणार आहे. तेवीस तारखेला मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये किंवा सांगली, कोल्हापूरमध्ये, संपूर्ण कोकणात, संपूर्ण विदर्भात पाऊस वाढेल. तेवीस तारखेला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता मेघगर्जनेसह व्यक्त केली आहे. हा जुलैचा उत्तरार्ध आहे आणि जुलैच्या शेवटचा आठवडा सुरू होत असल्यामुळे यदा कदाचित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. चोवीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर असेल. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात वाऱ्यांचा वेग वाढेल, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता ओरिसा, छत्तीसगडवर आहे. त्यामुळे वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाणही वाढेल. सध्या हे कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं दाखवलंय. त्यामुळे सव्वीस तारखेपर्यंत विदर्भात काही भागात अतिजोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. मध्य प्रदेश, गुजरातच्या दिशेने जेव्हा हे क्षेत्र सरकेल तेव्हा मात्र उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल, कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र नेमकी कोणत्या भागाहून जात आहे यावर अजून आपण लक्ष देऊन आहोत आणि त्यावरच संपूर्ण अंदाज अवलंबून असणार आहे. तरी देखील महाराष्ट्रात या पुढील आठवड्यात पावसाची शक्यता आहे. कसं वातावरण बदलतं यावर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.